श्रोते हो नमस्कार. घरकुल या कार्यक्रमात मी वैदेही चौरे आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, आज आपण धूम्रपान, तंबाखू सेवन आणि भूल देण्यात येणाऱ्या अडचणी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर तसंच भारतीय भूलतज्ञ संघटना नागपूर येथे कार्यरत असलेल्या डॉक्टर केतकी रामटेके. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
धूम्रपान, तंबाखू सेवन आणि त्यामुळे भूल देण्यात येणाऱ्या अडचणी या सर्व गोष्टींचा विचार केला तर धूम्रपान आणि तंबाखू सेवन या दोन गोष्टी मुख्यत्वे महत्वाच्या ठरतात. या गोष्टींमुळे शरीरावर काय दुष्परिणाम होतात त्याविषयी काय सांगाल आपण?
तंबाखूच्या सेवनाने मानवी शरीरावर अनेक दुष्परिणाम होतात. त्यात प्रामुख्याने म्हटलं तर कॅन्सर, कर्करोग, यात आला तोंडाचा कर्करोग, ओठाचा, जबड्याचा, फुफ्फुसाचा, घशाचा, पोटाचा, किडनीचा, मूत्राशयाचा, इतके सगळे कॅन्सर या तंबाखू व्यसनाने होतात. तर भारतात तंबाखू सेवनामुळे तोंडाचा कॅन्सर होण्याची शक्यता जी आहे ही अशी झपाट्याने वाढत चाललेली आहे. नव्वद टक्के फुफ्फुसाचा कॅन्सर आणि इतर कॅन्सर होण्याचा जे कारण आहे ते आहे धूम्रपान. दुसरे दुष्परिणाम म्हटले की छातीत दुखणे, हृदयविकार, झटका येणे, रक्तवाहिन्याचे विकार इत्यादी रोग हे पण या धूम्रपानाच्या सेवनाने होत असतात. जर हा धूम्रपान आपण जास्त काही दिवस किंवा वर्षांपर्यंत करत राहिलो तर तो आपल्या इम्युन सिस्टमवर अफेक्ट करून त्या व्यक्तीला टीबी सुद्धा होऊ शकतो. तर जितके जास्त वर्ष तुम्ही धूम्रपान कराल तर हे बाकीचे जे रोग जे मी आता सांगितले ते कर्करोग ते तर आहेच, पण तुम्हाला टीबी पण होण्याची शक्यता तेवढीच वाढत असते प्रत्येक वर्षी. हे अचानक रक्तदाब सुद्धा वाढवितं, तसं हृदयाकडे जाणारे रक्तपुरवठा सुद्धा कमी करत असतो, तसेच रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण पण हे जास्त वाढत असतात. तर जी व्यक्ती धूम्रपान करते तिला हृदयरोग व पक्षाघात हा तिप्पटाने लवकर होऊ शकतो.
हा, म्हणजे हे आजार होण्याचे चान्सेस वाढत असतात. डॉक्टर, पण मग आता भूलतज्ञ म्हणून आपण काम करत आहात, जेव्हा एखाद्या सर्जरीसाठी तंबाखू सेवन करणारी किंवा धूम्रपान करणारी व्यक्ती येते तर मग अशा वेळी भूल देताना काही अडचणी निर्माण होत असतात का?
हो, नक्कीच. तर भूलतज्ञ हा फक्त ऑपरेशनला भूल देत नसतो, तर त्याचा रोल आता त्यापेक्षा जास्त आहे. ॲनेस्थेशिओलॉजिस्ट किंवा भूलतज्ञ हा एक पेरी ऑपरेटिव्ह फिजिशियन म्हणून काम करत असतो. तर पेशंट फक्त जेव्हा सर्जरीसाठी येतो तर त्याच्या आधी आम्ही त्याचा प्री ॲनेस्थेटिक चेकअप करत असतो. प्री ॲनेस्थेटिक चेकअपमध्ये त्याच्या वयापासनं तर त्याला होणारे आजार, त्यांच्यावर ते काय औषधं घेत आहेत ते, त्यांची पूर्ण शारीरिक तपासणी, त्यांच्या फॅमिलीमध्ये काही आजार आहेत का जे त्यांना ट्रान्सफर झालेले आहेत आणि जे आम्हाला धोक्याचं राहील भूल देताना, तर आम्ही पूर्णपणे त्याची माहिती घेत असतो.
त्याच्या हिशोबाने मग आम्ही त्यांना टेस्ट पण सांगत असतो. त्यात काही आम्हाला प्रॉब्लेम्स दिसले तर त्याचं ट्रीटमेंट आम्ही त्यांना आधीच सांगून देत असतो, जेणेकरून सर्जरी दरम्यान किंवा सर्जरी नंतर त्याचा जे आउटकम आहे ते चांगलं राहिलं पाहिजे किंवा कॉम्प्लिकेशन्स कमी व्हायला पाहिजेत.
हं. हां. मग धूम्रपान करणारी व्यक्ती किंवा तंबाखू सेवन करणारी व्यक्ती आली तर मग त्यांना कुठल्या चाचण्या सांगण्यात येतात नेमक्या?
कोणत्याही सर्जरीचे काही रेग्युलर टेस्ट्स असतात, ठीक आहे, ज्याच्यात complete blood count, blood sugar, blood group, kidney function test, liver function test हे सगळं आलं, E C G, X-ray chest.
हं. हं.
पण आता हा धूम्रपान करणारा व्यक्ती जर हा जास्त वयस्क असेल तर त्याच्यासोबत आम्हाला ई सी जी, इकोकार्डिओग्राफी आणि आम्हाला ई सी जीमध्ये काही प्रॉब्लेम दिसले त्या हिशोबाने मग आम्ही त्याला कोरोनरी एन्जिओग्राफी पण करावी लागते.
हं.
त्याशिवाय जर त्या धूम्रपानामुळे तो सी ओ पी डीचा जर पेशंट आहे तर त्याला आम्हाला लंग फंक्शन टेस्ट वेगळे सांगावे लागतात. तर या प्रकारे ज्या हिशोबाने तो आपले प्रॉब्लेम्स किंवा सिम्पटम्स सांगतो आहे त्या हिशोबाने त्या त्या सिस्टमचे टेस्ट आम्हाला सांगावे लागतात.
हां, म्हणजे वेगवेगळ्या याच्यानुसार वेगवेगळे टेस्ट असतात.
टेस्ट.
डॉक्टर, भूल देण्यात येते म्हणजे नेमकं काय करण्यात येतं मग?
तर भूल देणे म्हणजे ऑपरेशन किंवा एका शस्त्रक्रियेच्या दरम्यान त्या रुग्णाला त्या ऑपरेशनचं काही त्रास नको व्हायला किंवा पेन फ्री सर्जरी ज्याला आम्ही म्हणतो.
हं.
आणि ही जी सर्जरी जी आहे ती एक स्ट्रेसफुल सिच्युएशन असते पेशंटसाठी, ठीक आहे.
हं.
तर त्याचे बरेच लॉंग टर्म दुष्परिणाम पण होऊ शकतात काही पेशंट्सला. तर म्हणून ॲनेस्थेशियाचे काही कॉम्पोनंट्स असतात ज्याच्यात ॲनेस्थेशिया, ॲनल्जेसिया, एमनेझिया, म्हणजे त्या सर्जरी दरम्यान तो जो स्ट्रेस आहे तो पेशंटला नंतर त्याच्या जीवनात नंतर काही त्रास द्यायला नको म्हणून एक एमनेझिया एक फॅक्टर असतो.
हं.
हे सगळं कॉम्पोनंट्स आम्हाला कव्हर करावे लागतात.
आता तंबाखू सेवन करणारे किंवा धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीचं जेव्हा ऑपरेशन होतं आणि जेव्हा भूल देण्यात येतं तेव्हा काय काळजी घेतली जाते नेमकी?
ॲनेस्थेशियाचे बेसिकली तीन प्रकार आहेत, लोकल ॲनेस्थेशिया, रिजनल ॲनेस्थेशिया आणि जनरल ॲनेस्थेशिया.
हां.
ठीक आहे. तर रिजनल ॲनेस्थेशियामध्ये असं असतं की पाठीमध्ये एक सुई देऊन तिथनं एक औषध दिली जातं आणि शरीराचा खालचा भाग म्हणजे कमरेपासनं खाली तो सुन्न केलेला असतो.
हं.
तर ते कमरेपासनं खाली होणारे सगळे ऑपरेशन त्या रिजनल ॲनेस्थेशियामध्ये होतात. जर तो ऑपरेशन पोटावर, छातीवर किंवा मानेचा, डोक्याचा, डोळ्याचा असा काही असेल तर मग आम्ही जनरल ॲनेस्थेशियामध्ये कन्सिडर करतो.
हं.
तर जनरल ॲनेस्थेशियामध्ये एक श्वास नळी जी आहे ती आम्ही पेशंटच्या ट्रकिया म्हणजे जी श्वास नलिका आहे पेशंटच्या ती आम्ही सिक्युअर करत असतो आणि मग त्याच्यातनं ती भूल देणाऱ्या ज्या औषधी आहेत वेगवेगळ्या, काही इंट्रावेनस असतात, I V जे रक्तात दिल्या जातात आणि काही इन्हेलेशनल असतात, वेपर्स ज्याला म्हणतो आम्ही, ते इन्हेलेशनल त्या नळीद्वारे देऊन त्या पेशंटला इंड्यूस करण्यात येतं, ते मेंटेन करण्यात येतं आणि मग त्या भूलमधून त्याला बाहेर काढण्यात येतं.
हं, हं. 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 हां, मग या पेशंटमध्ये काय प्रॉब्लेम होतो हे सगळं करण्यात?
जे मी प्रॉब्लेम्स तुम्हाला सांगितले ते तर आहेतच, म्हणजे त्यांचा ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम, करोनरी आर्टरी डिसीजचा प्रॉब्लेम, लंग फंक्शन मेनली त्यांचा अफेक्ट होत असतं, किडनी प्रॉब्लेम तर त्यांचं युरिन आउटपुट पण अफेक्ट होऊ शकतं.
हां.
तर हे सगळं जे आहे ते आम्हाला ड्युरिंग ॲनेस्थेशिया हे सगळं विदिन नॉर्मल लिमिटमध्ये आम्हाला मेंटेन करावं लागतं. त्या पर्टिक्युलर वयासाठी आणि त्या पर्टिक्युलर आजारासाठी काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, तर त्या गाईडलाईन्सच्या नुसार आम्हाला एक पर्टिक्युलर रेंज जे आहे, म्हणजे specifically heart rate, blood pressure, S P O two ज्याला सॅच्युरेशन आम्ही म्हणतो, टेम्परेचर, हे सगळं E T C O two म्हणजे त्या नळिकेतून जे कार्बन डायऑक्साईडचं जे लेवल आहे ते, हे सगळं आम्ही मॉनिटर करत असतो आणि एका पर्टिक्युलर नॉर्मल रेंजमध्ये ते आम्हाला मेंटेन करावं लागतं.
हं.
तर आता कर्करोगचे जेव्हा पेशंट येतात, स्पेसिफिकली ओरल कॅन्सर्स जे येतात किंवा जे खूप वर्षांपर्यंत जे गुटखा किंवा ते तंबाखू तोंडात ठेवून ज्यांना तो कर्करोग होतो आणि ते मेंडिबुलेक्टॉमी अशा सर्जरीसाठी येतात, तर त्यांचं जे माउथ ओपनिंग आहे, जी तोंड उघडण्याची जी काय म्हणतात त्याला शक्ती, ती कमी होऊन जाते.
हां.
आम्हाला एक अनइव्हेंटफुल इंट्युबेशन करण्याकरिता किंवा ती श्वासनलिका टाकण्याकरिता किमान थ्री फिंगर माउथ ओपनिंग आम्हाला रिक्वायर्ड असतं आणि या पेशंट्समध्ये ते युजली कमी मिळतं, म्हणजे टू फिंगर किंवा बरेच पेशंट तर वन फिंगर माउथ ओपनिंग सोबतच येतात.
हां.
तर या पेशंट्समध्ये आम्हाला ती डिफिकल्ट इंट्युबेशन अशी सिच्युएशन निर्माण होते. तर त्यांना ती श्वासनलिका टाकणे आम्हाला खूप डिफिकल्ट येतं, कारण आमचं ॲनेस्थेशिओलॉजिस्ट म्हणून मेन काम आमचं आहे एअरवे सिक्युअर करणे.
हां. हं.
ती श्वासनलिका ती बरोबर त्या जागेवर राहिली पाहिजे, तिथनं पेशंटला मेन जे प्राणवायू ऑक्सिजन, जे दुसरे ॲनेस्थेटिक ड्रग्ज आहेत त्याशिवाय ऑक्सिजन मिळणे खूप महत्त्वाचं आहे. तर ती सिक्युअर करणे आमचा सगळ्यात मोठा म्हणजे काय गोल असतो ड्युरिंग ॲनेस्थेशिया.
हां. हं.
तर ती श्वासनलिका सिक्युअर करणेच या पेशंट्समध्ये खूप कठीण जातं आम्हाला.
हां.
तर मग आम्हाला ती श्वासनलिका त्या ट्रकियामध्ये ठेवण्याचे आम्हाला मग दुसरे प्रकार वापरावे लागतात, जसं ब्लाइंड नेझल इंट्युबेशन एक आहे, अवेक इंट्युबेशन एक आहे, फायबर ऑप्टिक इंट्युबेशन आहे, किंवा आधीच ऑपरेशनच्या आधी ट्रकिओस्टॉमी करून ते एअरवे सिक्युअर करून त्याच्यानंतरच आम्हाला ॲनेस्थेशिया मग देण्यात येतो.
हां. मग या पेशंट्सला अजून काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात का नंतर?
ऑलरेडी या पेशंट्सला बघा, जसं मी सांगितलं करोनरी आर्टरी डिसीजचा प्रॉब्लेम राहू शकतो, सीओपीडी राहू शकतो, सीव्हीए म्हणजे ते जे शरीराचा अर्धा भाग ज्यांचा काम करत नाही, हेमिप्लेजिया, हेमिपॅरासिस किंवा साध्या भाषेत आता स्ट्रोक सर्वांना माहिती आहे, स्ट्रोक झालेला असतो, किडनीचे प्रॉब्लेम्स असतात.
हां. हं.
तर बरेचदा काही लोकांना म्हणजे अशी सिच्युएशन येते की त्यांना डायलिसिस करायची गरज पडू शकते. तर अशा पेशंटचं जर ऑपरेशन एक अनइव्हेंटफुल झालं, ॲनेस्थेशिया अनइव्हेंटफुल झाला, तरी त्यांची पोस्ट ऑप रिकव्हरी पण तेवढीच क्रिटिकल असते.
हां.
म्हणून त्यांना पोस्ट ऑप आयसीयू मध्ये त्यांना स्पेशल मॉनिटर करावं लागतं आणि त्यांचं जे बाकी पेशंट्सपेक्षा यांचं जे length of I C U stay आहे ते डेफिनेटली वाढून जातं.
आपण मॉनिटरिंग बद्दल बोलला तर कुठलं मॉनिटरिंग नेमकं करण्यात येतं, काय बघण्यात येतं त्यात?
जे बेसिक मॉनिटरिंग आहे जे आम्ही सर्वच पेशंट्समध्ये आम्ही करत असतो, ते मग कोणताही ॲनेस्थेशिया असो, त्याच्यात असतं एकतर ई सी जी कनेक्ट करून आम्ही हार्ट रेट बघत असतो, बीपी कफ लावून आम्ही ब्लड प्रेशर बघत असतो, सॅच्युरेशन प्रोब, एक फिंगर प्रोब असतं जे सगळ्यांनाच माहिती आहे एस पी ओ टू काय असतं, ते ऑक्सिजन लेवल बॉडीमध्ये ते पाहत असतो, टेम्परेचर पाहत असतो आणि मग एक आहे E T C O two ज्याला end tidal C O two म्हणतात.
हां.
ते एक शुअर शॉट इंडिकेशन आहे की आमची जी एंडोट्रकियल ट्यूब आहे किंवा श्वासनलिका आहे ती बरोबर जागेवर आहे म्हणून.
या सगळ्या गोष्टींमध्ये मॉनिटरिंग करत असताना काय धोके निर्माण होऊ शकतात तंबाखू सेवन करणाऱ्या किंवा धूम्रपान करणाऱ्या पेशंटमध्ये?
आता या पेशंट्सला जर आम्ही जनरल ॲनेस्थेशिया दिला तरी ह्या बेसिक मॉनिटरिंग सोबत आम्हाला अजून वेगळे म्हणजे अवेअरनेससाठी आम्ही बिस मॉनिटर यूज करत असतो आणि हां ऑफकोर्स त्यांना युरिन आउटपुट मॉनिटर करण्यासाठी कॅथेटर टाकलेला असतो, तो प्रत्येक तासाला आम्ही त्यांचं युरिन आउटपुट मॉनिटर करत असतो.
हं.
तर जस्ट because oral कॅन्सर्समुळे यांचं एअरवे सिक्युअर करणं किंवा इंट्युबेशन हे इतकं डिफिकल्ट असतं, तर त्या ट्यूबला व्यवस्थित सिक्युअर करून ठेवणे थ्रू आउट सर्जरी हे आमचा मेन मोटो असतो आणि त्यात आम्हाला खूप विजिलंट राहावं लागतं किंवा त्या पेशंटची पूर्ण काळजी घ्यावी लागते की ती ट्यूब त्या जागेवर पूर्ण वेळ आहे.
हं. हां.
अशा पेशंटचा ॲनेस्थेशिया मेंटेन करताना ते ऑलरेडी बघा त्यांना हायपरटेन्शन हा आजार असू शकतो, करोनरी आर्टरी डिसीजचा आजार असू शकतो, याच्यामुळे ना त्यांना सडन बीपी एकतर शूट होणे किंवा सडन बीपी ड्रॉप होणे हे दोन प्रॉब्लेम्स येऊ शकतात. सडन बीपी शूट झाला तर त्यामुळे पण पेशंटला इंट्राऑपरेटिव्हली स्ट्रोक होण्याचा चान्स असतो किंवा इंट्राऑपरेटिव्हली ब्लिडिंग जास्त होऊ शकते, ब्लड लॉस जास्त होऊ शकतो आणि मग त्यामुळे अननेसेसरी पेशंटला तेवढंच मल्टिपल ब्लड ट्रान्सफ्युजन पण द्यावा लागतो. त्यानंतर सीओपीडी जे पेशंट असतात किंवा त्यांचं एअरवे, ह्या पेशंटचं एअरवे रिॲक्टिव्ह असतं, तर इंट्युबेशन करताना किंवा इंडक्शन करताना किंवा मेंटेन करताना पेशंट कधी पण ब्रॉन्कोस्पाझममध्ये जाऊ शकतो, ज्यामुळे ते पेशंटच्या ऑक्सिजनची कमी होऊ शकते त्याच्या शरीरात. तर ह्या सगळ्या गोष्टींची त्यासाठी आम्हाला तत्पर राहावं लागतं, तयार राहावं लागतं आणि त्या हिशोबाने आम्हाला तसे ड्रग्ज त्या पेशंटला द्यावे लागतात.
मग डॉक्टर, पेशंटला या सगळ्या गोष्टी घडू नये म्हणून आधी किंवा नंतर काही काळजी घ्यायला सांगितली जाते का?
हो, तर जेव्हा आम्ही प्री ॲनेस्थेशिया चेकअपमध्ये जेव्हा आम्ही पेशंट्सचं चेकअप करून त्यांना हे सगळं त्यांची पूर्ण हिस्ट्री, व्यसनाची हिस्ट्री, वेगळे वेगळे आजार त्यांना जे आहेत त्याची हिस्ट्री आहे, त्या काय औषधं घेत आहेत त्याची हिस्ट्री, ते हे सगळं इन्फॉर्मेशन आम्ही डिटेलमध्ये घेऊन घेत असतो.
हं.
आणि स्पेसिफिकली जर पेशंट ॲक्टिव्ह स्मोकर आहे आणि तो पेशंट इलेक्टिव्ह सर्जरीसाठी जातो आहे तर कमीत कमी तीन ते चार आठवडे तरी त्या पेशंटनी ती स्मोकिंग जी आहे ती बंद करायला हवी टोटली.
हं. हं.
तर हे जे प्रॉब्लेम्स जे आहेत सर्जरी दरम्यान होणारे किंवा त्याचा length of I C U stay जे आहे तो कमी होऊ शकतो किंवा हे जे कॉम्प्लिकेशन्स निर्माण होऊ शकतात ॲनेस्थेशिया देताना किंवा सर्जरी देताना हे कमी होऊ शकतात. तर त्या हिशोबाने त्या पेशंटची आम्ही काउन्सिलिंग करत असतो किंवा आम्ही मग काही दुसरे जे डॉक्टर्स आहेत, चेस्ट फिजिशियन्स आहेत, त्यांना इन्व्हॉल्व करून आम्ही त्यांचं लंग फंक्शन टेस्ट करून त्यांना एक ऑप्टिमम किंवा चेस्ट फिजिओथेरपिस्टला इन्व्हॉल्व करून त्यांना प्री ऑपरेटिव्हलीच फिजिओथेरपी देऊन त्यांना एका ऑप्टिमम रेंजमध्ये आणतो, जेणेकरून ॲनेस्थेशिया देताना आणि सर्जरी करताना त्यांना हे कॉम्प्लिकेशन्स अवॉइड करता येतील.
हां, म्हणजे सुरुवातीपासून इतर काही तज्ज्ञांचा सल्ला पण घेतला जातो त्यामध्ये आणि काही व्यायाम देखील सुरू करण्यात येतात, फिजिओथेरपी घेण्यात येते असं आपल्याला इथे म्हणता येईल.
हो. येस.
डॉक्टर, सरते शेवटी धूम्रपान, तंबाखू सेवन आणि भूल देण्यात येणाऱ्या अडचणी याविषयी आमच्या श्रोत्यांना काय मार्गदर्शन कराल?
तर हे बघा, हे लक्षात ठेवा, जे पण लोक आज धूम्रपान करत आहेत किंवा धूम्रपान करणाऱ्या लोकांकडून ते प्रभावित होत आहेत, तर एक गोष्ट मी सांगू इच्छिते की जगात दर आठ सेकंदात एका व्यक्तीचा मृत्यू धूम्रपान केल्यामुळे होत आहे. तर एवढे दुर्गमी दुष्परिणाम करणारे रोग होत असले तरी तंबाखू खाणारे मात्र याला डोळे झाकून सेवन करतच आहेत.
हं.
तर माझं म्हणणं एवढंच असणार आहे की तुमच्या धूम्रपान केल्यामुळे फक्त तुम्हाला तो कर्करोगच होत नाही आहे किंवा दुसरे शारीरिक जे आजार आहेत ते होत नाही आहेत, तर त्यामुळे ज्या तुम्हाला शस्त्रक्रिया लागतात, ऑपरेशन्स लागतात आणि त्याला लागणारा ॲनेस्थेशिया ते पण कॉम्प्लिकेट होऊ शकतो. तुमचं सर्जरी आणि पोस्ट ऑप आउटकम पण त्याच्याने अफेक्ट करतं.
डॉक्टर केतकी रामटेके, आपण इथे आलात आणि धूम्रपान, तंबाखू सेवन आणि भूल देण्यात येणाऱ्या अडचणी याविषयी आमच्या श्रोत्यांना मार्गदर्शन केलं. आकाशवाणीतर्फे मी आपल्या आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. श्रोते हो, धूम्रपान, तंबाखू सेवन आणि भूल देण्यात येणाऱ्या अडचणी या विषयावर सुप्रसिद्ध भूलतज्ञ डॉक्टर केतकी रामटेके यांची वैदेही चौरे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत आजच्या घरकुल या कार्यक्रमात. पुन्हा भेटू या पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या संगीता अरसपुरे. ही Akashvani Nagpur केंद्राची निर्मिती होती.